सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजार भावामध्ये तुफान वाढ बघायला मिळत आहे. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजार समिती अकोला आवक झालेली आहे पंच्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय सात हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती अकोला बोरगा मंजू आवक झालेली अठ्ठ्याण्णव क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार दोनशे, कमाल दर आहे आठ हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक झालेली आहे सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती भद्रावती आवक झालेली दोनशे चाळीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार चारशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती भिवापूर आवक झालेली चारशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती वरोरा आवक झालेली आठशे सव्वीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा आवक झालेली चारशे सत्त्याण्णव क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार सातशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.